गाव हे अत्यंत आउटडेटेड आहे, लोकांना माझी गरज आहे, ते माझ्या मदतीची गरज आहे. तिने ज्या प्रकारे ते गोफण फिरवलं आणि तिची ग्रिप जशी दिसली ना, आम्हाला कळलं की पहिल्यांदा हे करत नाही आहे. शेतकरी एका बाजूला आहेत, आर्म्ड फोर्सेस एका बाजूला आहेत, पोलीस एका बाजूला आहेत, पण त्यांच्या घरी पण तर काहीतरी इश्यूज असतील.
श्रुती मराठेबद्दल बोलायचं झालं तर प्रोफेशनली आणि पर्सनली दोन्ही ठिकाणी पार्टनरशिप शेअर करताय, काय सांगाल?
अशा पोझिशनवरून आलो आहे जिथे आमचं कोणी मायबाप नव्हतं इंडस्ट्रीमध्ये.
चर्चा तिथे झाली होती की श्रुती मराठेंबद्दल काही न्यूज येत आहेत की त्या बिग बॉसमध्ये जात आहेत, तर ह्यावर तुझी रिॲक्शन तिथे का म्हणजे वेगळी बघायला मिळाली, काय म्हणशील? म्हणजे तुझी काय रिॲक्शन आहे ती अगर गेली बिग बॉस 5 मध्ये तिची एंट्री झाली तर काय सांगशील?
नमस्कार, मी gaurav ghatnekar आणि तुम्ही बघताय Telly Gappa.
टेलिगप्पामध्ये तुमचं स्वागत आहे. किती एक्सायटेड आहात नवीन सिरियलसाठी, नवीन भूमिकेसाठी, काय सांगाल?
एक्साइटमेंट ॲक्टर म्हणून तर नेहमीच असते, एक नवीन भूमिका असते तेव्हा, आणि आता तर एक प्रोड्युसर म्हणून पण, निर्माता म्हणून पण खूप एक्साइटमेंट आहे. आणि हो, हे आमचं सेकंड प्रोजेक्ट आहे. आधी नवा गडी नवं राज्य होतं आणि आता bhumikanya म्हणजे सोनी मराठीवर येणारी नवीन मालिका 8 वाजता संध्याकाळी प्राईम टाईम परत, आणि सोमवार ते शनिवार, तर 8 जूनपासून बघायला विसरू नका. तर
भूमिकेबद्दल काय सांगाल?
भूमिकेबद्दल आता माझी भूमिका एक मॉडर्न भूमिका आहे, एक अशा मुलाची भूमिका आहे जो शहरात राहतो, त्याला वाटतं की गाव हे अत्यंत आउटडेटेड आहे आणि लोकांना माझी गरज आहे, ते माझ्या मदतीची गरज आहे. पण असं होतं की त्याला कळतं इथे आल्यावर की ह्यांचा इकोसिस्टम वेगळा आहे आणि लक्ष्मी त्याला ह्याची म्हणजे या सगळ्या गोष्टींची हे देते, कल्पना देते की तुला वाटत असेल की हे खुश नाही आहेत, हे आपली जमीन विकून इथून जायचा प्रयत्न करतात, पण असं काय नाही आहे. कारण एकदा का ह्यांनी जमीन विकली की आत्तासाठी ते लखपती होतील, गाड्या घेतील, थोडी घरं घेतील, पण नंतर काय, नंतर जसा वेळ जात जाईल ते सगळं कमी, ते वैभव कमी होत राहील आणि एक वेळ अशी येईल ज्यावेळेस त्यांच्याकडे काही वाचणार नाही. म्हणून जमीन विकायची नाही तर कसायची असते, असं ही तिची लाईन आहे.
बरं, या सिरियलचं कास्टिंग कसं झालं आणि लक्ष्मीची एंट्री म्हणजे अनुष्काची एंट्री कशी झाली शोमध्ये?
या सिरियलचं कास्टिंग आम्ही एक अर्दी फेस शोधत होतो, रस्टिक फेस, एक इंटरेस्टिंग फेस शोधत होतो आणि जिला गावाची जरा जाण असायला हवी, जिला माहिती आहे की गावी आयुष्य कसं आहे. आम्हाला आधी वाटलं होतं की वर्कशॉप करूया, ॲक्टरला गावात नेऊया आणि त्याला प्रिपेअर करूया, पण जेव्हा आम्ही ऑडिशन स्क्रिप्ट्स बाहेर पाठवल्या अनुष्काचं ऑडिशन आलं. आता अनुष्काला आम्ही स्पॉट कुठे केलं तर अनुष्काला स्पॉट केलं गेलं होतं जेव्हा ती झी नाट्य गौरव जिंकली. त्यावेळेस तिचा फेस बघितला, आम्हाला वाटलं हो यार मस्त फेस आहे आणि चांगली, म्हणजे अवॉर्ड घेऊन गेली म्हणजे खूपच चांगली ॲक्टर पण असेल. तिला ऑडिशन स्क्रिप्ट दिली गेली आणि तिने ऑडिशन पाठवलं. तर तिचा एक गोफण फिरवण्याचा एक सीन होता. तिने ज्या प्रकारे ते गोफण फिरवलं आणि तिची ग्रिप जशी दिसली ना, आम्हाला कळलं की पहिल्यांदा ही करत नाही आहे, तिला गोष्टी माहिती आहेत. तिचा लहेजा जो होता तो एकदम ॲप्ट होता. तिला काही न सांगता ती सगळ्या गोष्टी बरोबर करत होती. तर आम्ही सगळे एक्सायटेड झालो आणि आम्ही हे चॅनल बरोबर शेअर केलं आणि तिथे चॅनलनी आम्हाला सांगितलं की ही तुमची लक्ष्मी आहे. तर असं तिचं कास्टिंग झालं.
बर, हा एवढा नाजूक विषय, यावर आधी बऱ्याच कमीचदा लोकांनी हात घातलाय. तुम्ही या विषयाची निवड कशी केली?
खरं तर आम्हाला ना शेती हा विषय ग्लोरीफाय करायचा आहे. आम्हाला फक्त हे ना दाखवायचं की शेतकऱ्यांची वाट लागते आणि खराब होतं आणि हे त्यांचं आयुष्य वाईट आहे, हे सगळं आम्हाला खरंच म्हणजे हा आमचा हेतू नाही आहे. आम्हाला हेही दाखवायचं आहे की त्यांचं आयुष्य खूप सुंदर आहे. ओके, ते धरण्यावर जातात, ते मोर्चांवर असतात, त्यांचे इश्यूज आहेत, पण त्यांच्या घरी काय चाललंय, त्यांच्या फॅमिलीचं काय आहे, तर आम्हाला तोही इश्यू टच करायचा नाही. तर नेहमी आपण जे टीव्हीवर बघतो तर बॅरिकेडिंग बघतो, शेतकरी एका बाजूला आहेत, ते आर्म्ड फोर्सेस एका बाजूला आहेत, पोलीस एका बाजूला आहेत, पण त्यांच्या घरी पण तर काहीतरी इश्यूज असतील.
मोर्चे.
ते का असं करतायत, जेव्हा ते तिकडे आहेत त्यांच्या घरचे काय म्हणतायत, त्यांच्या घरच्यांना ही जमीन विकायची आहे, ठेवायची आहे, काय करायचं आहे, हे सगळे पण तर खूप इम्पॉर्टंट फॅमिली इश्यूज आहेत. तर आम्ही तो इश्यू पकडला आहे आणि ते तुमच्यासाठी घेऊन येतोय.
बरं, नवगडी नवराज्य पहिला प्रोजेक्ट होता, खूप प्रेम मिळालं. आता ह्या प्रोजेक्टकडून काय अपेक्षा आहेत ॲज अ प्रोड्युसर?
अपेक्षा फक्त प्रेमाचीच आहे आणि लोकांनी आम्हाला नवा गडी नवं राज्यामध्ये जशी संधी दिली, जितकं प्रेम दिलं, माझी हीच अपेक्षा आहे की आमच्या या नवीन सिरियलला पण तुम्ही तितकंच प्रेम द्याल आणि आम्हाला तितकाच प्रतिसाद द्याल. आम्ही यंग प्रोड्युसर्स होत, यंग क्रिएटर्स होत, तर तुम्ही जितकं आम्हाला प्रेम द्याल, तुमचा जितकं प्रतिसाद मिळेल, आम्ही तुमच्यासाठी नवीन नवीन गोष्टी आणत जाऊ.
बरं, श्रुती मराठेबद्दल बोलायचं झालं तर प्रोफेशनली आणि पर्सनली दोन्ही ठिकाणी पार्टनरशिप शेअर करताय, काय सांगाल?
दोन्ही ठिकाणी ती खूप चांगली पार्टनर, तेच तुम्हाला सांगेन. आता चांगले आणि वाईट पॉईंट सगळीकडेच असतात, पण ओव्हरऑल चांगलं आहे सगळं. <laughs>
ओव्हरऑल लाईफ लाईक बॅलन्स कसं करता तुम्ही? काही गोष्टींवर सहमती होत नसेल, काही डिसअग्रीमेंट्स होतात.
होतं ना, तू करेक्ट बोलतेस. सी, आम्ही दोघंही क्रिएटिव्ह लोक आहोत, आम्ही दोघंही ॲक्टर आहोत, आम्ही दोघंही अशा पोझिशनवरनं आलो आहे जिथे आमचं कोणी मायबाप नव्हतं इंडस्ट्रीमध्ये.
या.
तर आमची मतं पण आहेत आणि नेहमी मला असं वाटतं की तुम्ही वेगळी मतं असली पाहिजेत तुमची पण, आणि त्यातली जी मध्यस्थी होते त्यातनं काहीतरी चांगलं निघतं. नेहमीच एक्स्ट्रीम व्ह्यूज असणं चांगलं नाही आहे. तर आम्ही एकमेकांना समजून सुद्धा घेतो आणि एकमेकांना कन्व्हिन्स करायचा प्रयत्न करतो. तर जो कन्व्हिन्स झाला त्याचं आम्ही ऐकतो, तो येस.
बरं, आता आपलं चर्चा तिथे झाली होती की श्रुती मराठेंबद्दल काही न्यूज येत आहेत की त्या बिग बॉसमध्ये जात आहेत, तर ह्यावर तुझी रिॲक्शन तिथे का म्हणजे वेगळी बघायला मिळाली, काय म्हणशील? म्हणजे तुझी काय रिॲक्शन आहे ती अगर गेली बिग बॉस 5 मध्ये तिची एंट्री झाली तर काय सांगशील?
ऑल the best सांगेल तिला.
<laughs> म्हणजे असं काही आहे का, होईल का ती करणं?
<laughs> अजून काय सांग, मला नाही माहिती, मला पण तुमच्याबरोबरच कळलं की ती बिग बॉसमध्ये जाते.
<laughs>
मी पण तिला तेच विचारलं, तू बिग बॉसमध्ये चालली आहे, मला सांगितलं नाहीस, इतकं तरी सांगायचं ना म्हणजे.
नाही, तिने ठाम उत्तर दिले की ती जात नाहीये म्हणून, म्हणजे प्रेक्षकांची नाराजी आहे थोडी, पण तुला काय वाटतं तिने एंट्री केली तर काय म्हणजे कसं असेल पूर्ण माहोल?
आता सध्या तरी मलाच मदतीची खूप गरज आहे, तर ती नाही गेली तरच बेटर होईल.
हा. ओके, प्रेक्षकांना काय अपील करशील?
प्रेक्षकांना हेच अपील करीन की जितकं प्रेम तुम्ही आमच्या भूमिकेंवर केली, आम्ही ॲक्टर म्हणून जितकं प्रेम तुम्ही आम्हाला दिलं, जितकं प्रेम आमच्या पहिल्या सिरियलला दिलं, तितकंच किंवा त्याहूनही जास्त आमच्या भूमिकन्येलाही तितकंच प्रेम द्या किंवा त्याच्याहून जास्त द्या. माझी इतकीच विनंती आहे. आणि तुमचा प्रतिसाद मिळेल त्यावेळेसच तर आम्ही काहीतरी नवीन करू. जसा यावेळेस एक नवीन प्रयोग केला आहे आम्ही, तसे आम्ही नवीन प्रयोग करत राहू. तर तुमचे आशीर्वाद आणि तुमचं प्रेम नेहमीच आमच्यासोबत असू द्या.
Thank you so much.